तुम्ही एवढ्या गर्दीने पोलीस स्टेशनला एवढ्या उशिरा का आले?
काय झालं साहेब, आमची आहे ना इथं वारवाडीवरती द्राक्ष बाग आहे, तर द्राक्ष बागेमधून दररोज द्राक्ष चोरी जातात.
द्राक्षबाग कोणाची आहे?
द्राक्ष बाग आता ती डेऱ्यांची आहे, परंतु मी मग त्यांनी घेतलेली आहे. 9 एकर बाग आहे आणि तिथं आजूबाजूला 2-4 जणांच्या बागा पण आहे. तर आमची तिथं दरवेळेस चोरी जातात द्राक्ष, म्हणून आम्ही सगळेजण आहे ना राखण करतो. तर समजा आजला माझ्या बागात मी राखणाला असलो तर दुसऱ्याच्या बागातली दुसऱ्या दिवशी जाणार, असं दररोज चालतंय. तर आजला पकडलं, राहुल शेटनी पकडलं त्यांना, तर तो ते ठाकरवाडीतलाच मुलगा असल्यामुळं त्याला पकडलं. तर त्याला पकडल्यानंतर त्याला आम्ही बोललो, बा तू ही द्राक्ष विकतो कोणाला? एक साधारणतः त्याने 1,000-1,500 रुपये किमतीची एक 15 किलो द्राक्ष चोरली होती.
आणि जो पकडला त्याचं काही नाव माहिती आहे का?
त्याचं नाव काहीतरी पोपट काळे म्हणून नाव आहे.
तो कुठला आहे?
तो तिथंच ठाकरवाडीमधला आहे, तो पिलीला, हो तो पिलीला आहे.
वरवाडीचाच आहे.
तर त्याला आम्ही विचारलं की बाबा तू का द्राक्ष चोरतोय? तर तो बोलला का मला ऑर्डर होती द्राक्षाची. तर त्याला म्हणलं तुला कोणची ऑर्डर होती, तू कोणाला विकतोय? तर त्यांनी सांगितलं का जनसेवा वडापावच्या शेजारी एक स्टॉलवाला आहे, त्याला मी द्राक्ष देत असतोय. तर त्याला आम्ही असं बोललो की बाबा तू तिथं जाऊन द्राक्ष देशील का? म्हणला हा, मला त्याने ऑर्डर दिलेली आहे, मी आता त्यालाच घेऊन चाललेलो आहे मला. तर मग त्याच्यानंतर आम्ही किशोर भाऊंना फोन केला, तर किशोर भाऊ तिथं आले. किशोर भाऊंनी तिथं व्हिडिओ शूटिंग केली. त्यानंतरून आम्ही किशोर भाऊंनी शेलार साहेबांना फोन केला. शेलार साहेबांनी 2 कर्मचारी त्यांचे कॉन्स्टेबल पाठवले. तर ते साधारणतः आपल्या वारुळवाडीच्या ग्रामपंचायतीपाशी आम्ही सगळेजण थांबलो. त्याच्यानंतर आम्ही सापळा लावला आणि सापळा लावल्यानंतर त्याला पाठवलं आम्ही द्राक्ष विकायला. तर त्यांनी द्राक्ष तिथं नेली, त्याची आम्ही सगळी व्हिडिओ शूटिंग काढलेली आहे. आणि त्या दुकानदाराकडे नेल्यानंतर त्यांनी ती पिशवी खोलली. पिशवी खोलल्यानंतर घड चेक केले. घड चेक केल्यानंतर वजन केलं त्या मालाचं आणि वजन करताना साधारणतः एक 1500 रुपये किमतीची द्राक्ष त्याला फक्त 100 रुपये देत होता. तर त्यावेळेस ते 100 रुपये देत असताना आम्ही त्याला डायरेक्ट अटॅक केला आणि पकडलं. पकडल्यानंतरून मग आम्ही सर्वजण आता पोलीस स्टेशनला आलेलो आहोत.
त्या व्यापाऱ्याचं नाव काय होतं, काय तुम्हाला समजलं?
ते व्यापाऱ्याचं नाव आता काय अजून आम्हाला काही कळलं नाही. नाव ते तो इथं व्यापारी पण आहे.
तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे त्याच्यावर केस व्हावा आणि ह्या कुठंतरी अशा गुन्हेगारीला खतपाणी घालणाऱ्याला कुठंतरी आळा बसावा. विठ्ठल डोरजे म्हणून नाव आहे त्या व्यक्तीचं.
अच्छा, व्यापाऱ्याचं
व्यापाऱ्याचं म्हणजे तो स्टॉल लावतो, तो स्टॉलवरती माल विकतोय.
मग आता इथं हे काय म्हणाले सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार?
कोण नाही, साहेबांनी सांगितलं, शेलार साहेबांनी आम्हाला सहकार्य चांगलं केलं. शेलार साहेब बोलले की त्याची तुम्ही रीतसर कंप्लेंट करा आणि रीतसर कंप्लेंट करून त्याचे चार्जशीट बनवणार आहे, बनवायचं काम चालू आहे आता.
आता द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना तुमचं काय आव्हान?
द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला आव्हान असण्यापेक्षा की द्राक्ष शेतकरी काय आलेला आहे, दिवसभर काम करून दमलेला असतो. आता तो काय प्रत्येकाला शक्य होत नाही रात्रभर जागायचं आणि परत दिवसभर पण तिथं द्राक्षाच्या बागेत बसायचं. त्यापेक्षा या व्यापाऱ्यांना आव्हान आमचं असं आहे की तुम्ही शेतकऱ्याकडूनच माल खरेदी करा, अशा बेवड्या बेवड्या माल खरेदी करू नका आणि यांना खालपाणी घालू नका. हेच हेच आम्हाला सांगायचं या माध्यमातून.
आणि एखादं सापडलं नाही बा खानकोणी.
आणि आतापर्यंत साहेब साधारणतः ना आमची 3-4 शेतकऱ्यांची मिळून 1 लाखभर रुपयाची द्राक्ष चोरी गेलेली आहे आतापर्यंत.
आज किती चोरली होती, किती किलो?
आज साधारणतः एक 15 किलोचा माल चोरलेला होता.
ही घटना किती वाजता घडली?
घटना साधारणतः 7:30-8च्या दरम्यानची घडलेली आहे.
नाही नाही, 7:30, 7, 7:30.
हा, 7:30-8च्या दरम्यान.
आतापर्यंत आज या किती शेतकऱ्यांची चोरी गेले तुमच्या परिसरात?
अहो असे दररोज चालू आहे, परंतु पकडला तर चोर ना.
दररोज सारखं चालूच आहे, पकडलं तर कळतंय.
आता काय आलंय, आम्ही पकडलं, आजला पकडला म्हणून तो हाती लागला, नाही तर तो काय कर.
मग याला ट्रॅप कसा लावला आज?
अहो काय झालं, तो जास्त पिलेला होता, त्याच्यामुळे तो बागेमध्ये थोडासा गटांगळ्या खात होता आणि त्याच्यामुळे ते राहुल शेठ नेमके त्या टायमाला तिथे गेले.
याचा ट्रॅप असा लावला तर दारू हा.
आता बागेमध्ये गेल्यामुळे डायरेक्ट माल रंगे हात पकडला गेला. पकडल्यानंतरून त्यांनी मग आम्हाला सांगितलं की बाबा मला ऑर्डर असती, म्हणजे त्याला पण ऑर्डर असती ना, का दुकानदार सांगतोय तू बाबा 20 किलो माल मला आणून दे, 10 किलो माल आणून दे, केलेलं आहे.
साहेब, अशी एकच घटना नाही आहे. तर जुन्नर तालुक्यामध्ये विविध प्रकारचे फ्रूटचे बाग आहेत. त्याच्यामध्ये मी स्वतः व्यापारी पण आहे. त्याच्यामध्ये चिक्कू आहे, सीताफळ आहेत, आंबा आहे, डाळिंब आहेत. तर याच्यामध्ये असे प्रॉब्लेम आहे की मी स्वतः व्यापारी, मी ज्या टायमाला बागा घेतो त्या टायमाला बागवाल्यांना मला पूर्णपणे पेमेंट द्यावं लागतं. पण असे जे बेवडे जे दारू पिणारे जे लोक आहेत ते काय करतात, चुकून असे नको ते उद्योग करतात, रात्रीचे माल चोरतात. आता मागच्या टायमाला मी जो 3 पोती रात्री टायमाला चोरताना पकडली, त्या टायमाला मी त्यांना चाप दिला होता. पण अशा घटना व्हायला नाही पाहिजे, कारण तर हे जे माल घेणारे जे लोक आहेत हे व्यापारीच आहेत. कारण जे 50 रुपये 100 रुपये किलोचा माल जर हे 10 रुपयाला जर यांना भेटत असेल हे घेतात. नुकसान आमची होती. आम्ही रात्रंदिवस इथं कष्ट करायचे, रात्री दिवस करायचा, पाणी भरायचं, औषधं मारायची. या शेतकऱ्यांनी द्राक्षवाल्यांसोबत तीच बिमारी, सगळ्यांनी रात्रंदिवस काम करायचं आणि हरामखोर साली 10 रुपयाच्या दारूसाठी नको ते उद्योग करायचे. याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे.